बेचाळीस छातीचं मी जे पण पेपर पॅटर्न आता तुम्हाला दाखव काढलेलं आहे ते मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे, याच्या आधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता हे बेचाळीस छातीचं कटोरीचं माप आहे, ते कसं कट करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी आपल्याला हा घडीवरचा पीस इकडे आणि हे सुट्टे दोन भाग इकडच्या साईडला ठेवायचे, तुम्ही बघू शकता. आता मी बॅक पहिले घेते ड्रॉ करून. हा झाला बॅक. आपल्याला पेपर पॅटर्न व्यवस्थित सगळं ठेवून घ्यायचं. इथे हा भाग बसतोय आपला, चेक करून बघायचं कुठे काय व्यवस्थित बसतंय ते. ही आहे योगपट्टी आणि कटोरी. तर कटोरी आपली इथे बसते. सगळं चेक करून बघायचं, आपल्याला जितका कपडा व्यवस्थित वाचवता येईल तितका वाचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे बघ, एवढा कपडा मला वाचवता आलेला आहे. मी अशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून घेतलेला आहे. आता बरेच जण बोलतील की स्लीव्ज अशी ठेवायची, तशी ठेवायची, अशी ठेवायची. आता बरेच जण म्हणतील स्लीव्ज असं कटिंग करता, अरे कशाला तिथे जॉईंट देत बसायचा, इथे जर आपली पूर्ण स्लीव्ज निघत असेल तर जॉईंट देण्याची काही गरजच नाही आहे आपल्याला. इथे आपलं व्यवस्थित हे निघतंय त्याप्रमाणे आपण ठेवून घ्यायचं आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, कटोरी ठेवताना ही सरळ नाही ठेवायची, ही तिरकी कट करायची. नेहमी लक्षात ठेवायचं, कटोरी ही तिरकीच कट करायची, ही लाईन आपल्याला नेहमी तिरकीच ठेवायची आहे. आता आपण हे सगळं एकसारखं कट करून घेऊया, ड्रॉ करून घेऊ. सर्वात आधी आपल्याकडे आहे ना अस्तर, तर मग आपण आता हे ड्रॉ करून घेऊ. जॉईंट देत बसण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने कट करत करून घ्याल, म्हणजे तुमचा टाईम पण तेवढा वाचेल. बरेच जण ज्ञान शिकवायला येतात ऑनलाईन स्लीव्जवरून. मी मागे एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये बरेच जण मला ज्ञान शिकवत होते, म्हणून मी बोलते अपडेट व्हा काळानुसार, काळानुसार गोष्टी अपडेट झाल्या पाहिजे.
तुम्ही आयुष्यभर जॉईंटच देत बसणार तर कधी पुढे जाणार. जेवढं लवकर फास्ट काम करता येईल तेवढं फास्ट काम करायचं. तर हे बघा, इथे जॉईंटची काहीही गरज नाही, आपलं बसतंय तर बसून टाकायचं. आणि तुमच्याकडे टाईम असेल, वेळ असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कट करून जॉईंट देऊन देऊ शकता. हे बघा, इथे आपली स्लीव्ज एकदम छान आणि व्यवस्थित बसतीये. मी पुढचा मुंडा कट केलेला नाही आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेली आहे मुंडा मी नंतर कट करते, तुम्ही कटिंगच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. मुंडा आपल्याला नंतर कट करायचा आहे. अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित ड्रॉ करून घेतलं आहे. आता हे आपल्याला कापून घ्यायचं आहे. हे झालं आपला अस्तर कट. आता हा आहे आपला ब्लाऊज. आता ब्लाऊज कसं कट करायचं हे मी सांगणार आहे तुम्हाला. हे बघा, काय करायचं सगळ्यात आधी स्लीव्ज काढायची. स्लीव्ज स्लीव्जला आपल्याला हे काठ लागणार आहेत, म्हणून आपण स्लीव्ज ही पहिले इथे ठेवून घेणार, बरोबर. हे बघा, इथे स्लीव्ज बसून गेलेली आपली. आता हा एवढा जो भाग उरलेला आहे याच तुम्ही काहीही करू शकता, बटन्स बॅक साईडला लावायला करू शकता किंवा नॉडसुद्धा करू शकतात, नॉडला खाली लटकन.
इथे बाही, इथे मागचा भाग घडीवरती काढायचा आहे, तो बसून गेलेला आहे आपला. दोन्ही बाजू व्यवस्थित बघून घ्यायची, खालची आणि वरची. आता मी याला नंतर इस्त्री करणार आहे. इथे बसतंय माझं हे बघा एकसारखं, म्हणून मी इथे हे ठेवून घेते. सर्वात आधी आता मी स्लीव्ज कट करून घेते, म्हणजे वरचा भाग मला मोकळा राहता व्यवस्थित काढता येईल. स्लीव्ज मी आधी कट करून घेतलेली आहे. आपण काय करू, स्लीव्ज कट करून हा थोडा खाली सरकून घेते, हा इथे थोडं एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला. हा सुद्धा आपण कट करून घेऊ. इथे मी ज इस्त्री करून घेणार, म्हणजे तो एकसारखा खाली येऊन जाईल आपला भाग. हे बघा, इस्त्री केली की हा भाग बरोबर होऊन जाईल. आपल्याला कटोरी काढायची आहे, ती व्यवस्थित इथे बसते ह्या भागामध्ये, आणि ही जी योगपट्टी आहे ती पण इथे बसून जाईल. ही सेल्वेजची बाजू जी आहे ती योगपट्टीला आपल्याला मिळून जाईल, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा धागे निघण्याचं टेन्शन राहणार नाही. तर आपण योगपट्टी का कटोरी काढून घेऊ पहिले.
आता मी ब्लाऊजला मला पायपिंग करायची ती मरून कलरची करायची आहे, म्हणून मी जसं बसलं तसं व्यवस्थित ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. जास्त वाचवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे जॉईंटसाठी. जर समजा मला याचीच पायपिंग करायची असती तर मी जॉईंट दिला असता स्लीव्जला सुद्धा साईडला, आणि जेवढा वाचवता येईल तेवढा वाचवण्याचा प्रयत्न केला असता. तर ह्याला आपल्याला इस्त्री करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घेतलेलं आहे आपण, तुम्ही बघू शकता हे आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे. ब्लाऊज जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ब्लाऊजचे एक पण तुकडा आपल्याला फेकून द्यायचा नसतो.